नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजचा अपडेट काय आहे ते आपण येथे बघूया. आजची अपडेट सविस्तरपणे बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण रिटायरमेंटनंतर ग्रॅच्युटीची रक्कम किती मिळते ते आपण इथे सविस्तरपणे बघणार आहोत. इथे बघा, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या आणि जुनी पेन्शन योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना रिटायरमेंटनंतर ग्रॅच्युटीची रक्कम किती दिली जात असते? नवीन पेन्शन योजनेत मात्र ग्रॅच्युटीची रक्कम मिळत नाही आहे. तथापि आता शिंदे सरकारने राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना लागू करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे ज्या कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू आहे त्यांना सुधारित पेन्शन योजना निवडण्याचा विकल्प दिला जाणार आहे. मात्र या सुधारित पेन्शन योजनेचा शासन निर्णय अजूनही निघालेला नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रम अवस्था निर्माण झाली आहे. तर पण काही मीडिया रिपोर्टमध्ये लोकसभा निवडणुका झाल्यानंतर आणि महाराष्ट्रात होणाऱ्या विधानसभा निवडणुकांच्या आधीच सुधारित पेन्शन योजनेचा आणि राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजनेचा पर्याय निवडता येईल असा दावा केला जात आहे. अर्थातच नजीकच्या भविष्यात राज्यातील जुनी पेन्शन योजना धारक कर्मचाऱ्यांना आणि सुधारित पेन्शन योजना धारक कर्मचाऱ्यांना रिटायरमेंटनंतर ग्रॅच्युटीची रक्कम मिळू शकणार आहे. दरम्यान आता आपण राज्य कर्मचाऱ्यांना रिटायरमेंटनंतर ग्रॅच्युटीची रक्कम किती मिळते हे कसे चेक करायचे याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर इथे बघा, राज्य कर्मचाऱ्यांना किती ग्रॅच्युटी मिळू शकते. तर दोन हजार सोळामध्ये जारी करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार राज्य कर्मचाऱ्यांना कमाल चौदा लाख रुपयापर्यंत ग्रॅच्युइटी मिळू शकते. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना चौदा लाख रुपयापेक्षा जास्तीची उपदानाची रक्कम मिळू शकत नाही. तर आता आपण राज्य कर्मचाऱ्यांची ग्रॅच्युइटीची रक्कम मोजण्यासाठी कोणता फॉर्म्युला वापरला जातो याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर आम्ही आपणास सांगू इच्छितो की ग्रॅच्युइटीची रक्कम मोजण्यासाठी एक विशिष्ट फॉर्म्युला वापरला जातो. तर ते फॉर्म्युला कोणता आहे ते आपण स्पष्टपणे सांगणार आहे. तर इथे बघा, कर्मचाऱ्यांचे शेवटचे वेतन गुणिले सेवाकाळ गुणिले दोन भागिले चार हा फॉर्म्युला उपदानाची रक्कम मोजण्यासाठी वापरला जातो. आता आपण राज्य कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटीची किती रक्कम मिळू शकते याबाबत एक उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर ते उदाहरण असे आहे की समजा जर एखाद्या कर्मचाऱ्यांचे शेवटचे वेतन हे पन्नास हजार रुपये आहे आणि त्याची सेवा वीस वर्षे झाली असल्यास त्याला मिळणारे ग्रॅच्युएटीची रक्कम पन्नास हजार गुणिले वीस गुणिले दोन भागिले चार अर्थातच पाच लाख रुपये.
म्हणजेच या कर्मचाऱ्याला सेवानिवृत्तीनंतर पाच लाख रुपये एवढी रक्कम ग्रॅच्युइटी म्हणून दिली जाणार आहे. तर ही झाली आजची बातमी सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या ग्रॅच्युइटी रकमेसंबंधित. तर तुम्हाला आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ जर आवडत असतील व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.